नमस्कार, मी सुजाता मिराशी. रानभाजी महोत्सवामध्ये आज पाहूयात करटुलीच्या भाजीची रेसिपी आणि या भाजीचे आरोग्याच्या दृष्टीने असणारे फायदे. सर्वप्रथम अशी स्पर्धा आयोजित केली त्या आयोजकांचा खूप आभार. आरोग्याला उपयोगी असणाऱ्या रानभाज्यांची सर्वांना माहिती व्हावी या दृष्टीने ही स्पर्धा खूप फार छान आयोजित केली आहे. सर्वप्रथम बघूया करटुलीच्या भाजीचे काही जे आरोग्याच्या दृष्टीने असणारे फायदे बघूया. करटुल्यांना इंग्लिशमध्ये स्पायनी गॉर्ड असं म्हणतात. हिरव्या रंगाच्या या अंडाकार भाजीमध्ये व्हिटॅमिन, मिनरल्स, फायबरसारखे अनेक आवश्यक पोषक तत्व असतात. या भाजीमुळे रोगप्रतिकार शक्ती वाढते, त्याचबरोबर शरीराला पोषण कार्यामध्ये मदत करतात. याची चव जराशी कडवट असते. यात जीवनसत्व अ मोठ्या प्रमाणात असतं, जे डोळ्यांसाठी अतिशय फायदेशीर असतं. या भाजीचा रस, भाजीचा म्हणजे करटुल्यांचा जर रस काढला तर तो पिंपल्स आणि एक्झिमा ठीक करण्यासाठी वापरतात. करटुलेच्या बिया भाजून खाण्यासाठी सुद्धा तज्ज्ञ सल्ला देतात. करटुल्यामध्ये फ्लेव्होनाइड्स आणि अँटीऑक्सिडंट्स भरपूर प्रमाणात असतात. आयुर्वेदानुसार या भाजीचा वापर मज्जासंस्थेच्या रोगांवर उपचार म्हणून केला जातो. या भाजीमध्ये कॅलरीचं प्रमाण कमी असतं, त्यामुळे करटुले वेट लॉस जर्नीमध्ये खूप फायदेशीर ठरतात. यात भरपूर फायबर असतं आणि ही भाजी खाल्ल्यावर लवकर भूकही लागत नाही. ह्याच्या सेवनाने बद्धकोष्ठतेचा त्रास त्रासावर आराम मिळतो. ही पावसाळी रानभाजी आहे. आत्ता मार्केटमध्ये खूपच भाव खात आहेत करटुली. माझ्या सासूबाई ही भाजी खूप छान करत, त्यांच्याकडेच मी ही शिकलेली आहे. त्यांचा वैशिष्ट्य असं होतं की त्या अतिशय कमी साहित्यामध्ये अतिशय चविष्ट पदार्थ बनवत. कमी तेल, कमी मसाले अशा सगळ्याचा वापर करून त्यांच्या त्यांचे पदार्थ त्या बनवत असत. त्यांच्या हाताखालीच मी शिकले. तर बघूया आजची ही करटुलीची भाजी कशी करायची. तुम्हाला हा पूर्ण व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि आपल्या कमेंट्स जरूर कळवा. धन्यवाद.
करटुलीच्या भाजीचे औषधी महत्त्व काय आहे ते आपण बघितलं. आता ही भाजी प्रत्यक्षात कशी करायची ते बघूया. या भाजीला लागणारं साहित्य म्हणजे दोन मध्यम आकाराचे कांदे, दोन मध्यम आकाराचे टोमॅटो, करटुली, खोबरं, ओलं खोबरं, कोथिंबीर, तिखट, मीठ, तेल. करटुली स्वच्छ धुवून घेतली. करटुली बाहेरनं काटेरी असतात, त्यामुळे त्याच्यामध्ये माती वगैरे असण्याची शक्यता असते, म्हणून एक एक सेपरेट करटुलं पाण्याखाली धरून स्वच्छ धुतलं. काही जण हे मिठाच्या पाण्यात पण धुतात. धुतल्यानंतर ती उभी चिरली आणि त्याच्यामध्ये असलेल्या बिया या चमच्याने काढून घेतल्या आणि एकसारख्या फोडी केल्या. एकसारख्या फोडी एवढ्यासाठी की त्या शिजायला सम प्रमाणात, म्हणजे काही मोठ्या काही लहान असं केलं तर मग काही शिजतात, काही फारच शिजतात, काही कमी शिजतात. तर असं नको म्हणून अगदी एकसारख्या फोडी करून घ्यायच्या. कढईमध्ये थोडं तेल घालून त्याच्यावर ह्या करटुलीच्या फोडी मस्त वाफवून घेतल्या. हे असं एवढ्यासाठी केलं की कांदा टोमॅटो तिखट मीठ घालायचं आणि ते शिजवून घेऊन करटुली शिजवायची, तर ह्याच्यामध्ये तो कांदा टोमॅटो हे सगळं चवही बदलते, तो करपतो पण मसाला. त्यामुळे सेपरेट करटुली शिजवून घेतली. तसंही करटुली शिजायला थोडा वेळच लागतो, त्यामुळे छान झाकण घालून मस्त वाफा आणून घेतल्या आणि एका बाउलमध्ये ते काढून घेतल्या. त्याच कढईमध्ये थोडंसं तेल घेऊन एक मस्त छानशी खमंग फोडणी करायची. मोहरी टाकायची, ती छान तडतडली पाहिजे. याच कढईमध्ये थोडं तेल घेऊन त्याच्यामध्ये फोडणीसाठी तेल घेतलं आणि मोहरी घातली, जिरं घातलं, हिंग हळद घातली आणि मग याच्यावर कांदा घातला. कांदा छान परतून घेतला. कांदा परतत असताना थोड्याशा तेलामध्ये तो किसून घेतलेला लसूणही घातला. कच्च्या लसणाची चव नाही चांगली लागत, त्यामुळे थोड्याशा तेलामध्ये तो कांद्याबरोबरच परतून घेतला. कांदा शिजलाय किंवा परतला गेलाय ह्याची चांगली खूण म्हणजे त्याचा रंग बदलतो, तो थोडासा ट्रान्सपरंट दिसायला लागतो. ते झालं की मग टोमॅटो घातल्या, चिरलेला बारीक चिरलेला टोमॅटो घातला आणि छान परतून घेतला.
कांदा तर शिजलाय, टोमॅटो पण थोडा शिजायला हवा, म्हणून याच्यावर परत झाकण घातलं आणि टोमॅटोही शिजवून घेतला. टोमॅटो शिजत असताना त्याच्यामध्ये लाल तिखट, हळद, मीठ असं घातलं आणि झाकण घालून एक छानशी एक छानशी वाफ आणली. वाफ आल्यानंतर ह्या कांदा टोमॅटोच्या मसाल्यावर आधी वाफवलेली करटुलेच्या फोडी घातल्या आणि मस्त परतून घेतलं, खमंग परतून घेतलं. आता हे कांदा टोमॅटोवरच तिखट आणि मीठ घालायचं कारण असं की जर हे आपण करटुलीच्या फोडी घातल्यानंतर जर तिखट मीठ घातलं तर ते नीट मिसळलं जात नाही, करटुलींच्या फोडींमध्ये ते अडकतं. त्यामुळे कांदा टोमॅटोवरच घातलं की ते छान मिक्स होतं. एक वाफ काढल्यानंतर त्याच्यावर ओलं खोबरं किसलेलं आणि भरपूर हिरवी कोथिंबीर घालून छान पुन्हा परतलं. काही जण खोबरं कोथिंबीर कढईतनं बाहेर काढल्यावरही घालतात, पण मी परतत असतानाच खोबरं घालते. म्हणजे भाजी दिवसभर जरी बाहेर राहिली तरी ती ओल्या नारळाने खराब होत नाही. म्हणून खोबरं घातल्यावर सुद्धा मी परतून घेते आणि एक वाफ आणते. ह्या स्टेपनंतर गॅस बंद केला. संपूर्ण रेसिपी मध्यम आचेवर किंवा मद मंद आचेवर.